बीड जिल्ह्यामध्ये मात्र दिवसेंदिवस अत्याचाराचे प्रमाण खूप वाढत आहे. पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ते म्हणजे एका नराधम बापाने आपल्या पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी पीडितेच्या आईने नराधम बापाविरोधातच गुन्हा दाखल केला असून या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली. बीडमधील नेकनूरमधील एका गावात एक जोडपं राहत होतं. त्यांना 11 वर्षाची मुलगी देखील होती. पती आणि पत्नीमध्ये किरकोळ वादावरून भांडणं झाली. वाद विकोपाला गेला. त्यानंतर पत्नी संतापून पुण्याला निघून गेली. मात्र एकटीच गेली. आई आपल्या मुलीला घेऊन गेली नाही. मुलगी बापासोबत एकटीच राहत होती. मात्र संध्याकाळी राहत्या घरातच नराधम पित्याला दुर्बुद्धी सुचली. त्यांनी घरातच पोटच्या मुलीवर अत्याचार केला. पीडित मुलीची आई पुण्याहून परतली तेव्हा मुलीने बापाने केलेल्या दुष्टकृत्याची माहिती दिली. याची माहिती मिळताच आईच्या पायाखालची जमीन सरकली. तिला संताप अनावर झाला. पीडित मुलीच्या आईने थेट नेकनूर पोलीस ठाणे गाठले. तसंच नराधम पित्याविरोधात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी नराधम पित्याविरोधात तक्रार नोंदवून घेत तपास करत आरोपीला अटक केली आहे.